आहे जे दूध देत नाही? थांब. अशी कोणती गाय आहे जे दूध देत नाही? कोण रस्सा आहे का जो आपण पित नाही? थांबा. झालं ना? काय, असा कोणता रस्सा आहे आपण पित नाही? हे माहित आहे का? पितो, पितो. हा रसा. असा कोणता बाम आहे जे फुटत नाही? बरोबर आहे ना? झेंडू बाम फुटत नाही.
आहे पण साप नाही, काळा आहे पण कावळा नाही, देव नाही पण फुलवाले.
अरे, हे पुरल माहित आहे. हिला ये ग, माहित नसलेलं सांगते ती.
ऐसी कौन सी जगह है जहाँ पर गरीब और अमीर दोनों ही कटोरे लेकर खड़े रहते हैं?
दोनों ही कटोरे लेकर भीक मागायला कोणती जागा? हा? का? पंगत आहे म्हणते. पंक्तीत बरोबर सांगितलं, पण पंक्तीत दोघंही राहते. मस्जिद म्हणते. सांग, त्याला विचार, विचार, विचार. सांग रे, का? भंडारा. का? काय ग? पाणीपुरीचं दुकान. अरे हो रे.
दो रंग के भाई, दोनों सुंदर सुंदर, एक बिछड़ जाए तो दूसरा काम नहीं.
काय? आवाज सांग, आरामात सांग.
दो सुंदर भाई, दोनों एक रंग के, एक बिछड़ जाए तो दूसरा काम नहीं.
हा, थांबा ना का. ए, दो भाई है, एक जगह काम नहीं आया तो दूसरा भी काम नहीं.
चप्पल.
अरे, बरोबर आहे का? चप्पल बरोबर.
माँ लाल लाल बच्चे, जिधर जाए माँ उधर जाए बच्चे.
हा, पुन्हा, पुन्हा.
काली काली माँ लाल लाल बच्चे, जिधर जाए माँ उधर जाए बच्चे.
काली काली माँ लाल लाल बच्चे. सांगा बे, काय तर सांगा. हो, हो, हो. चला, हरलो आम्ही. हा.
ट्रेन.
ट्रेन बरोबर आहे रे.
कौन सा ड्राइवर है जिसे लाइसेंस की जरूरत नहीं पड़ती?
अरे, ड्रायव्हर, सायकलचा ड्रायव्हर.
स्क्रू ड्राइवर.
हा, बरोबर.
कौन सी जगह है जहाँ पर जाते वक्त लोग 100 होते हैं और आते वक्त लोग 99 होते हैं?
मयत. बरं, एक एक.
एक मेला, एक बैल विकला.
हा, तर आता बैल किती होते त्याच्याकडे? किती बैल होते सांगा. दोन होते का?
नाही.
नाही, कसं काय?
एक मेला.
एक मेला म्हणजे 1 तारखेला.
ती वनात गेली, तिने दोन भाकरी नेलत्या, एक भाकर तिने खाल्ली, एक भाकर कोणी खाल्ली?
अरे थांबा थांबा, डबल सांग आरामात.
एक आजी होती, ती वनात गेली, तिने दोन भाकरी नेलत्या, एक भाकर तिने खाल्ली, एक भाकर कोणी खाल्ली?
कोण? कसं काय?
व नाती, व नाती, व नाती. कुत्रा मी रस्त्यावर चालताना पाहिला.
थांब रे. हा.
मेलेला कुत्रा मी रस्त्यावर चालताना पाहिला.
कसं काय? मेलेला कुत्रा रस्त्यानं चालताना कसं पाहिजे बे?
बरोबर आहे सर.
कसं?
ते मरून राहते ना, आपण चालत राहतो.
मंदिरात आरती चालली होती.
हा, कशी काय? मंदिरात आरती चालली होती. कोण समजावून सांगा मला.
मंदिरात आरती बाई चालत होती.
हा, मंदिरात
आरती
बाई चालत होती.
फाडतो पण वेडा नाही. कागद फाडतो पण वेडा नाही. पैसे मोजतो पण कॅशियर नाही. पैसे मोजतो पण कॅशियर नाही. घंटी वाजवतो पण पुजारी नाही. असा कोण?
थांबा थांबा, या पोरी सांगा स्टेजवर. थांबा. कंडक्टर नाही म्हणते.
हो, बरोबर आहे ना?
एवढीशी टिटवी, पोरं सांगू नका, जंगल उठवी. काळी गाय काटे खाय, पाण्याला पाहून उभी राय. थांबा ते, थांबा.
चप्पल.
अरे बरोबर. आता कोण सांगते? आता मला येत नाही, संपलं.
बैल बसून आहे, दावा चरतोय.
बैल बसून आहे.
दावा चरतोय, दावा.
दावा चढतोय.
चरत आहे ते, दावा चरत आहे. म्हणजे बैल बसूनच आहे. नाही जमत?
चला येते, सांग सांग. अरे सांग का?
सांग सांग. कायची कायची वेल?
कायची वेल? बरोबर आहे, वेल बरोबर आहे का सर?
हो, बरोबर.
पण काय तर सांग.
वेल कायची रे?
काकडी का, भोपळ्याचा?
हा, कवळ्याचं बरोबर आहे.
कवळं कसं काय?
कवळं कवळं जाग्यावर.
कवळं बसून राहते ना वेलच. हा, बैल बसून आहे.
मुठभर.
अरे.